नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ या प्लॉट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जमिनीतील पाणी शोधण्याची टेक्निक जी आहे तर त्या टेक्निकविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, जमिनीतील पाणी शोधण्याचे जे प्रकार आहेत ते अनेक प्रकार असतात. जसे की नारळाच्या माध्यमातून पाणी शोधतात, त्याचबरोबर जे कॉईन असतील तर त्या कॉईनच्या मार्फतसुद्धा पाणी शोधतात. त्याचबरोबर जी जर्मन टेक्नॉलॉजी असेल याच्या माध्यमातून पाणी जमिनीतील शोधले जाते. आणि त्याचबरोबर अशी काही झाडे असतात की त्याच्या आसपास जे आहे ते आपल्याला पाणी तेथे शंभर टक्के लागते, तर असे लोकांचे म्हणणे असते. तर मित्रांनो, आपण ही जी टेक्नॉलॉजी पाहतात तर या ज्या कांड्या आहेत तर त्या तांब्याच्या कांड्या आहेत. ज्या ठिकाणी पाणी असेल तर त्या ठिकाणी या ज्या कांड्या आहेत तर त्या एकमेकांना क्रॉस होतात. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, ज्या ठिकाणी पाणी असेल तर त्याच ठिकाणी त्याच्या कांड्या आहेत त्या क्रॉस होतात. आपण हातामध्ये कितीसुद्धा घट्ट पकडल्या, फिट्ट पकडल्या तरीसुद्धा त्या कांड्या ज्या आहेत त्या ठिकाणी पाणी असेल तर त्याच ठिकाणी त्या एकमेकांना क्रॉस होत असतात. तर मित्रांनो, जमिनीमध्ये किती पाणी आहे, त्याचबरोबर किती फुटावरती लागेल, म्हणजे किती इंची पाणी असेल, किती फुटावरती लागेल हे कुठलाच पानाडी सांगू शकत नाही, कारण की जमिनीच्या आतील कोणालाच कळत नाही. फक्त हे जे माध्यम आहेत पाणी शोधण्याचे तर या माध्यमातून एवढे सिद्ध होते की फक्त या या ठिकाणी पाणी आहे, ते किती असेल किती नसेल हे कोणालाच सांगता येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.